ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. आजचा अध्याय हा घरातील नकारात्मकता दूर करणारा, मानसिक शांतता देणारा आणि दैवी संरक्षण देणारा अत्यंत प्रभावी अध्याय आहे. ज्या भक्तांच्या घरामध्ये सतत वाद, चिंता, भीती, स्वप्नदोष किंवा अशांतता जाणवते त्यांच्यासाठी मार्तंड विजय ग्रंथातील अध्याय सदोतीस हा भैरवनाथांच्या दिव्य कवच आहे. मन शांत करा, डोळे मिटा आणि पूर्ण श्रद्धेने हा अध्याय ऐका. अध्याय सदोतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी प्रताप दिनकरा, जय जयाजी मणिमल्ल संहारा, जय जय भक्त सुख करा म्हाळसावरा स्वामिया. मार्तंड विजय ग्रंथ सुंदर, छत्तीस अध्याय लिहिले साचार, याचा करता म्हाळसावर आवडी धरून ग्रंथ केला असे. या ग्रंथीचे अध्याय छत्तीस, प्रति अध्यायी कथा सुधारस, त्याची अनुक्रमानिका प्रति अध्यायास कथा लिहिली ती निवेदू. प्रथम अध्यायी मंगलाचरण, ऋषीस मल्लासुरे त्रास दारुण, देऊन केले गायीचे हनन, दुःखभूत केले असे. द्वितीय अध्यायी नारदांचे आगमन, ऋषी गेले इंद्रास शरण, तेथे कार्यसिद्धी न होय म्हणून उद्विग्न होऊन बोलती देवेंद्रा. तृतीय अध्यायी कथा सुरस, ऋषींनी गमन केले वैकुंठास, शरण जाऊनी श्री विष्णूस, दुःखास पात्र झालो म्हणून सांगती. चौथे अध्यायी निरूपण, केदार कल्पीचा इतिहास घेऊन कैलासी जावयाचा मार्ग कठीण, तो सुगम अघोर मंत्रे असे. पाचवे अध्यायी कैलास पर्वत वर्णन, काही लिंग पुराणींचा इतिहास घेऊन भोगाख्य नगर क्रमे करून सांगितले असे जाणीजे. सहावे अध्यायी शिव सभा वर्णन, सातवे अध्यायी शिव भक्ती महिमान, आठवे अध्यायी ऋषींनी दुःख निवेदून शिवालागी निवेदिले. तेची अध्यायी घृतमारी निघाली, ऋषींनी घृते शिंपियली. नववे अध्यायी शिवसेना वर्णिली, पद्मपुराणींचा इतिहास. दहावे अध्यायी दैत्य सैन्य वर्णन, अकरावे अध्यायी मल्लासुराचे सैन्य वर्णन, इंद्रे निर्जर दैत्यवधून विजय संपादन केला असे. बारावे अध्यायी खडग द्रष्ट वधिला, स्वामी सजय प्राप्त झाला, जयवाद्य गवाजवीत शिवसभेसाना परमानंदे करोनिया. तेरावे अध्यायी निरूपण, उल्कामुख दैत्य दुर्जन, तो गणपतीने निजबळे वधून विजयी झाला शिवप्रभावे. चौदावे अध्यायी कथा सुरस, कुंतलोमान दैत्य दुर्दर्शन त्याचे भय वाहे देवेश निरंतर हृदयी सदा. त्याचा वध जयनंदीने करून त्याचे सकळ सैन्य वधून यशस्वी संपादून शिवसभेस आलासे. पंधरावे अध्यायी कथा पुण्यवर्धन मनी दैत्यांचे युद्ध दारुण शिवे त्रिशूळे दैत्य हृदय विदारून वर देऊनी सनाथ केला असे. सोळावे अध्यायी कथा सुरस विष्णू गेले मल्ल सभेस सामन होय म्हणून युद्धास प्रवर्तक झाले निजबळे. सतरावे अध्यायी घृतमारी मल्लासुराचे सैन्य मारी मल्लासुराचा प्रताप भारी मारी विफळ केली असे. अठरावे अध्यायी मल्लासुर शिवास युद्ध करी रणशूर शिवे त्रिशूळ विदारून असुर पदारविंदी स्थापिला. एकोणीसावे अध्यायी शिवस्तुती मल्लासुर करी निज भक्ती त्यासी वर देऊनिया त्रिजगती धन्य केला त्रैलोकी. विसावे अध्यायी मल्ल पौत्रास पाताळीचे राज्य देई महेश ती कथा अतिसुरस पाहता संतोष भक्तांचा. एकविसावे अध्यायी प्रेमपुरी लिंगे प्रकटली गोचरी मृत्तिकेची मूर्ती लिनी जरी सर्व लोकहितास्तव. बावीसावे अध्यायी अष्टतीर्थ वर्णन ते तेविसावे अध्यायी षटतीर्थ जाण चोवीसावे अध्यायी पूजा विधी संपूर्ण सांगितलं असे सनत कुमारे. पंचवीसावे अध्यायी महात्मा महिमान स्वयं सांगे म्हाळसा रमन वाचिता पुण्यवृद्धी होऊन अंती वसे शिवसभे. ऐसे पंचवीस अध्याय सुरस मल्हारी महात्म्यांचा गर्भांश उपमानार्थ घेऊन ग्रंथ निर्दोष केला असे प्रभुवर्य. पृच्छकाचे प्रश्नांचे उत्तर अकरा अध्याय असते साचार ते यथाक्रमे सांगेन परिसोत नर श्री मार्तंड उपासक जय. सव्वीसावे अध्यायी प्रश्न मार्तंड अवतार कवन म्हाळसा हे अभिधान गंगा निघाली जटेतून हे तीन प्रश्न जाणीजे हेडगी प्रधान हा कवन जयाद्री पर्वत महिमान शंकरेश्वर दरीत बसायचे कारण सांगितले असे यथाक्रमे. सत्ताविसावे अध्यायी प्रश्न बाणाईचे आख्यान तैसेच जानाई रंभाई चरित्र संपूर्ण निरोपिले असे यथामती. तैसीच पंचलिंगांची उत्पत्ती आणि अन्नपूर्णा भगवती तैसी घृतमारीची ख्याती वर्णिली असे यथामती. अठ्ठाविसावे अध्यायी कथन हरिद्राविधी संपूर्ण भंडार समंत्रक करून देवास वाहावयाचा विधी करेचे आख्यान आणि घोडे उड्डाण अष्टतीर्थ वर्णन जयाद्री समीप वसताती. साक्षी विनायक जयाद्रीसी चार द्वारे आणि मेरू प्रदक्षिणेसी मार्तंड पंचायत अष्टपीठांसी निवेदिले असे.
एकोणतीसावे अध्यायी कथा रसळ कंदर्प रोडगा वृत्तांत गाठा सोज्वळ दिवटी बुदली वाघे मुरळ्यांचा घोळ खोबरे पोवते ध्वजा पहा. तिसावे अध्यायी निरोपण तळी भरायचा क्रम जाण कृष्णाचे दीप करून आरती क्रम सांगितला असे. बारा पौर्णिमा आदित्यवार व्रत तैसे जाणीजे शनिवार व्रत रात्रो जागर करावा नेमस्त सांगितला असे यथाक्रमे. एकतीसावे अध्यायी कथा सुंदर चंपाषष्ठी स्कंदषष्ठी व्रत परिकर घटमाळ फुलोरा तेल उत्साह करती नर परमानंदे करोनिया. कृष्णाष्टमी चतुर्दशी व्रत तैसेच पाही हिंदोळा व्रत करावयाचा विधी समस्त निवेदिला असे सप्रेमे. बत्तीसावे अध्यायी कथानक नैवेद्य सिद्धान्नादिक परमान्नी पचवावे अनेक तो विधी निवेदिला असे. कावडी उदकाच्या घालायचा नेम तांबूल त्रयोदशीचा गुणांचा क्रम दवना आवडीचा सप्रेम तो संपूर्ण निवेदिला. नवरस कीर्तन क्षेत्र प्रदक्षिणा मुंग्यास सोजी साखर घालावी जाना अनाथांचा अन्नोदकदाना भक्ती पुरस्कार करावे. दध्योदन चैत्र मासी ब्राह्मण मार्तंड स्वरूप कल्पून मानसी प्रीतीने घालावे नेमेसी अतिप्रयत्ने करोनिया. तेहतीसावे अध्यायी कथन पशुवध गळासी लागणे तैसेच हाळावर चालणे नवसास पावे याचे कारण बरिका मागावी घोळ कोटंबा का मिरवावी आवेश अंगी यावी याचे कारण सांगितले. चौतीसावे अध्यायी सुरस मल्लासुराची उत्पत्ती विशेष मणिचूल पर्वत आणि श्वानास आधी अन्न घालावे अश्ववाहन लंगर तोडणे हे निवेदिले प्रीतीने भाविक पाहुणे सन्माने अति आनंदे करोनिया. पस्तीसावे अध्यायी निरोपण खडगाची उत्पत्ती जाण अष्टभीती आणि तीर्थ श्राद्ध मुंडन तीर्थ उपवास नसायची. अश्विन मासी शनिवार जागर भक्तांसी अष्टभोग देणार हे निरोपिले असे समग्र मल्हार कृपे करोनिया. छत्तीसावे अध्यायी पुण्यवर्धन कथा केली निरोपण मानस पूजेचे महिमान सांगितले असे सप्रेमे. मार्तंड लिंगार्चन विधी तैसाच गंध पूजा विधी आणि ध्यान पूजा विधी रत्न पूजा प्रकार निवेदिला. ऐसे एकोणऐंशी प्रश्न पृच्छके केली भावे करून त्यांचा क्रम श्री मार्तंड प्रसादे करून यथाकिंचित निवेदिला. श्रीमद बाजी गुरु चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधानसे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त सदतीसावा अध्याय गोड हा श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु.
आजचा अध्याय सदोतीस श्रद्धेने ऐकल्याबद्दल धन्यवाद. मार्तंड भैरवनाथ आपल्या जीवनातील घरक्लेश, भीती, नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर करोत. घरामध्ये शांती, समाधान, सुख, समृद्धी नांदो. हा अध्याय आपल्या प्रियजनांपर्यंत जरूर पोहोचवा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भैरवनाथ असे जरूर लिहा. जय मार्तंड भैरव, जय भैरवनाथ.